दुनिया सारी दुमदुमली ललकार, दुमदुमली ललकार या शब्दाच्या माध्यमातून कामगार वर्गाच्या नसानसामध्ये ज्यांनी क्रांतीची बीज रोवण्याचे काम केले, ज्यांच्या लेखणीने बहुजन समाजाचा कित्येक वर्ष दबलेला हुंकार झंकार केला, ज्या माणसाला वेद नाही तर माणसाच्या वेदना वाचण्याचं काम केलं, ते लोकशाहीर, शिवशाहीर, साहित्य सम्राट तुकाराम भाऊराव साठे अर्थात अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी विनम्र होऊन मी श्रेया अदावळे आपल्यासमोर विषय मांडते, अण्णाभाऊ साठे आणि त्याचे साहित्य. अण्णाभाऊ साठे हे साहित्य सम्राट म्हणजे धगधगते अंगार होते. अण्णाभाऊ हे वास्तविक होते, त्यामुळे त्यांनी एका भयान वास्तवाची निर्मिती मराठी जगताला करून दिली. जगण्यासाठी कसा आणि किती संघर्ष करावा लागतो हे त्यांची लेखणी मांडते. अण्णाभाऊ हे प्रतिभावंत साहित्यिक आणि लोकप्रिय शाहीर होते. अनुभव संपन्न लेखनातून मराठी साहित्य क्षेत्राचा परीघ रुंद करण्याचे ऐतिहासिक कर्तृत्व हे कोणी केले असेल तर तो अनमोल हिरा म्हणजे अण्णाभाऊ साठे. त्यांचे खरे शिक्षण हे समाजाच्या शाळेत झाले. त्यांचे जीवन म्हणजे संघर्षाने भरलेली जणू रंगभूमीच आहे. फकीराच्या लुटीतून फुटी पेलेला माणूस म्हणजे अण्णाभाऊ साठे. फकीरा ही सर्वात गाजलेली कादंबरी. या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. वैजयंता, माकडीचा माळ, टिळा लावते मी रक्ताचा, टिळा लावते मी रक्ताचा, सुलतान, रामोशी, कोंबडी चोर या कथामधून जिवंत संघर्ष पेटविला. अण्णाभाऊंनी फकीरा ही कादंबरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झुंजार लेखणीस अर्पण केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ते आपले गुरु मानायचे. त्यांचे नाते हे गुरु शिष्याचे होते. जग बदल घालूनी घाव सांगून गेले मज भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला का ऐरावत, अंग झाडूनी निघ बाहेरी घे बिनीवरती घाव, सांगून गेले मज भीमराव, सांगून गेले मज भीमराव. अशा आत्मीय जिव्हाळ्याचे गीत त्यांनी अभिमानाने गायले. वारणेचा वाघ या कथेमधून शेतकऱ्यावर होणाऱ्या शोषण करणाऱ्या सावकार आणि भांडवलदार यांचे दर्शन घडवले. अण्णाभाऊंनी अंधश्रद्धेविरुद्धही भूताचा वाडा, तीन भाकरी, मलईचा गाडा या कथा लिहिले. समाजात कसे राहावे, कसे जगावे यांचे धडे दलित कष्टकऱ्यांना दिले. त्यांच्या साहित्यामधून त्यांनी सांगितले की तू गुलाम नाहीस, तूच या विश्वाचा निर्माता आहेस आणि हे विश्व तुझ्या तळ हातावर जगलं आहे. तळागाळातील माणूस हाच त्यांच्या साहित्याचा नायक होता. केवळ 1.5 दिवसाची शाळा शिकलेल्या या लेखकाचे लेखन विद्वानांनाही अचंबित करायला लावणारे आहे. 7 भाषांमध्ये त्यांच्या साहित्याचा अनुवाद होतो. अनमोल ज्यांची वाणी प्रभावी विचारांची लेखनी, अनमोल ज्यांची वाणी प्रभावी विचारांची लेखनी, लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहास पानोपानी, इतिहासाच्या पानोपानी. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा सर्वप्रथम साता समुद्रापलीकडे रशिया येथे गायला. ते आपल्या भाषणाची सुरुवात देवाच्या नावाने न करता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने करायचे. राज कपूर नंतर रशियात प्रसिद्धी मिळवले अण्णाभाऊ हे एकमेव भारतीय होते. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायली, या लावण्या अविस्मरणीय आहेत. अण्णाभाऊंचे सहानुभूती आत्मी हे केवळ महाराष्ट्रापुरतीच मर्यादित नसून बंगालमधील शेतकरी, जर्मन, रशिया रेडभूमीवरील आर्मी इथपर्यंत पोहोचली होती, इथपर्यंत पोहोचली होती. मित्रांनो, परिस्थिती माणसाला घडवत नसते आणि परिस्थिती माणसाला बिघडवतही नसते. परिस्थिती बिकट असताना सुद्धा आपल्याला जगता आले पाहिजे. कष्ट करण्याची जिद्द, चिकाटी, आपल्या कामावर श्रद्धा असेल तर कोणत्याही कामात तेजस्वी होता येते. हे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंकडून शिकले पाहिजे. विचार बदलला तर स्वभाव बदलतो, स्वभाव बदलला तर सवयी बदलतात, सवयी बदलल्या तर व्यक्तिमत्व बदलते आणि व्यक्तिमत्व बदलले तर भवितव्य बदलते, तर भवितव्य बदलते. साहित्याच्या या अनमोल रत्नाला विनम्र प्रणाम करून मी माझ्या भाषणाचे जय लहुजी यांना.